पाया पडत ये लागो ना तर माझं नाव बी दुसरंच ठेव.
स्वतःच्या पायावर स्वतः धोंडा हाणून घेतोय ना, त्यांना काय बोलून उपयोग नाही.
मी आता दुसऱ्या पाया दगड हाणणार, स्वतः का हाणून घ्यायचं.
म्हणून म्हणलं.
भांडणं करायचं नाही, ती नीट राहायचं, दारू प्यायचं नाही सांगितलं होतं, पण तुमच्यासारखी माणसं माणसाला सुखानं जगू देत असते ती काय. तर आजच्यापासून तुकडा तोडला नाही, तुझी तूच तोड बघीन आमच्या पोटाची सोय आमची आम्ही.
नाही तर बघा जाऊ जाऊ.
हं.
खुशाल बघा, बिन ही चेक बघा काय
इथनं पुढं घरातली तो वस्तू काही घ्यायची नाही, कशाला हात लावायचा नाही, स्वतः आणायचं, स्वतः करायचं आणि खायचं. तुला लाच सांगतोय, परत जर तू फिनी फिनी केलं आणि काय घरातली घेतलं तर माझ्या एवढं वाईट कोण नाही. ओंकारसाठी चालू केलंय का का स्वतः करता चालू केलंय?
माझ्यासाठी केलं.
हां, तेवढं येतंय की कोण नसलं की आपलं निवांत चटक्या फटक्याचं करून खाय येतंय की.
मी तसलं खात नसते चटक्या पिटक्याचं करून.
हा?
त्या लेकराला द्यायला लागली करून.
उगा लेकराचं नाव आहे पुढं, स्वतःला पाहिजे ते सांगायचं ना.
तुम्ही का बसाल का?
गबा चल माहिती, तू रातच्या बरंच मजा लावली ना.
कुणी लावली म्हणजे?
तुला लावली, तुला बघावं लागतंय चांगलं.
काय ते लेकराला राहून द्या खायचं, तुम्हाला देते करून शिना खावा म्हणजे.
मला नको आहे, मी म्हणलं नाही मला ती.
मग कशा पाय कालवा चालू केला?
स्वतः पुरते तीन चपात्या केले ते.
भाकरी करायच्या, ते पीठ आणून ठेवलं इथं त्या लेकराला केले
आणि स्वतः पुरते आपली अंडे पोळी भाजली, बाद झाली. बाकीच्यांनी तोंड तिकडे वर का कर ना ते.
त्या. वर राहिली.
हम्म.
तिकडं आमच्यापासून अशी तोंड फिरवा, आम्ही जेवू.
आता कसं खरं बाहेर निघालं?
ओंकार, ओंकार,
अहो खरं बोललं की सख्या आईला बी राग येतो. आता कशाला त्याला हाक मारते? हा?
प्लेट घेऊन ये.
त्याला चाला येत नाही, त्याला प्लेट आण. किती काळजी घेते लेकराची, किती काळजी घेते, किती लेकराची. लेकराला सांगते त्याला चाला येत नाही, प्लेट आण बाळा अजून वरनं.
मग आता काय म्हणू त्याला?
अरे एवढी काळजी आहे तर स्वतः सगळं आधी आणायचं, करायचं आणि मग त्याला म्हणायचं धर बाबा केलंय तुझ्या करता खा. आ?
ग बसा की हो. तुम्हाला सकाळ सकाळ करू द्या की स्वयंपाक पाणी.
काय ग बसा? कशा पाय करू द्या?
झालंय काय तुम्हाला? माझं माझं काम माझी मला सर नाही, तुमचं अजून रड गाणं काय तर मागं माझ्या असतं.
रडगाणं कशाचं आहे?
हा?
औ.
लेकरासाठी चार चपात्या केले ते.
लेकरासाठी चार केले ते, लेकराला एक झाली म्हणजे चिकार झाली. लेकरू कुठं लय खाताय पहिल्यापासून मला माहित आहे लेकरू किती खातंय.
तुमच्या पुढे बसून शिना खाय घालते मग तर झालं का?
आ?
तुमच्या पुढे बसून
मान कुठे बुके देऊन खाय घाल की.
तुम्ही देताय का की माणूस कुठे बुक्या? म्हणून तर तुम्हाला येतंय.
मग तीच म्हणलं ती किती खातोय मला पहिल्यापासून माहित आहे आणि त्याला बसून जेवाय घालते म्हणते म्हणल्या हो मानकुट्यात बुके देऊन घाल, कारण त्याला सरना तर.
तुम्ही उगा बसाल का व? का तुम्हाला काय भांडणाशिवाय सुस नाही आता?
त्याला चालत नाही, लंगडी घालत लेकरू येते पण त्यालाच बाहेर ये.
हालचाल केल्याशिवाय चालेल का?
हालचाल करायची आहे का काम लावायचं आहे जास्त? पैसे नाही तर म्हणून उगा काम लावा तुम्ही, ढिलं पडू नका.
आम्ही नाही तुम्हाला काम लावत काय.
काम लावत नाही मग काय करताय? तुझ्याकरता स्वयंपाक केलाय का तिच्याकरता बी काय बेत केलाय?
आता समजा एकूण नाकाला लावतो तीन चपात्या रे. काय करेल अजून?
तिथं कसं झालंय का, तिथं आलंय भांडायचं मूळ. तिथं काय तर आता काळा बाजार करायचा आहे म्हणून तिथंच लागले तर करायला.
जे ज्या सपनात येतो तेच करतो, आम्ही नाही करत. आमचं धड देखत असतंय काय का असं.
म्हणून म्हणलं, म्हणूनच भांडायला जोर येतोय तुम्हाला.
भांडायची तू आणि सांगायची काय दुसऱ्याला जोर येतोय म्हणून.
लेकरासाठी दोन अंडी फोडून पुन्हा केलंय तीनदा. तुला खायचं असेल, तुला करायचं असेल.
तुला खायचं असलं कीच ध्यान होतं ना, दुसऱ्याचा कधी विचार केलाय तेव्हा तू आता करायचे.
तुम्ही इथनं उठताय का कसं करताय मला सांगा. माझी मला करू द्या स्वयंपाक.
तसले लाकडाच मला बॅग आलं नको. तसले लाकडं का नाही फोटोच तो राहणीन.
आपलं काय काम, कामाचं याड नाही की. नाही नाही नाही, नाही.
का माझं याड म्हणजे सकाळपासून मोटर चालू करून दार धरली, गुरं नेऊन बांधली.
उपकार केला नाही मला.
तो काय केलं?
उपकार केला नाही.
तो काय केलं?
म्हणून म्हणलं.
औ.
तुमचं आहे तुम्ही करताय.
हा?
तुमचं आहे तुम्ही करताय.
माझं आहे मी करतोय, मग तू काय बिना कामाची आमच्या घरात कशा पाय? तुझ्यानं काम होत नाही ना.
याड लागलंय म्हणून याड लागलंय.
याड लागले तर जायचं, हालायचं बघायचं.
याड लागले म्हणून आहे.
हालायचं हालायचं वाटणी. औ सपय रस्ता धरायचा आणि हालायचं वाटणी. याड लागलेली माणसं वाटणी हे फिरते ती, घरी थांबत नसते ती.
बर बाया, मला याड लागलंय. तुम्ही तर शान आहे ना, मग याडाच्या नादी कशाला लागताय या?
येड्यानं पण आमच्या दारात कशाला थांबायचं? असले ठिकी फिकी काय कागद फिगद गोळा करत फिरायचं.
भाकरी करूस तर दम नाही लगेच. काय झालंय? लय झाली चपातीच पण.
काय तुझी भाकर नको मला ना तुकडा नको. लय झालं तुझं कौतिक.
नको आहे ना.
हम्म.
मग इथनं उठा.
अरे तू बांगड्या मागं सारती ना, आम्ही शर्टाय बाया गुंड्या मागं सारून जर एकदा आलो ना तावानं तर मग लगेच चांदणे दिसतेले दिवसा.
पीठ मळायचं. म्हणलं मला पीठ मळायचं आहे.
दिवसा चांदणे दाखवीन दिवसा. लोकाला रातच्या दिसते, मी दिवसाच दाखवीन.
मला माहित आहे त्या दिवसात.
हा.
मला बघायचे पण नाही ते तुमच्या चांदणे. तुमच्यापाशी ठेवून घ्या तुमच्या चांदणे. आमचा जीव चाललाय.
माणूस ग बसतोय म्हणून लागली काय गैरफायदा घ्याय तू?
कोण गैरफायदा घेतोय?
तू.
मला काम, फक्त काम.
हा, मला कामच गोड आहे. मी पहिल्यापासून म्हणतोय माणसाला काम पाहिजे.
येळला तुकडं पाहिजे तर तोडायला.
काय नाही, तुझा रातच्यापासून तुकडा तोडला नाही, तुझी तूच तोड. बघीन आमच्या पोटाची सोय आमची आम्ही.
नाही तर बघा, जावा जावा.
हा.
खुशाल बघा, बिन ही चेक बघा काय
इथनं पुढं घरातली तो वस्तू काही घ्यायची नाही, कशाला हात लावायचा नाही, स्वतः आणायचं, स्वतः करायचं आणि खायचं. तुला लाच सांगतोय, परत जर तू फिनी फिनी केलं आणि काय घरातली घेतलं तर माझ्या एवढं वाईट कोण नाही. बाद झालं.
तुमच्या देखत घेत नाही.
आ?
सगळं पोत्यात भरून शिवून तोंड लावून ठेवतो.
ठेवा.
तू काय करते बघ तुझं आता. लय झालं तुझं.
बर बर बघा.
हं.
बघू तर घे, ठिकी कशी लावताय, तोंड कशी लावताय बघू घे.
बघू की म्हणजे मला बॅग घालते काय?
हा. भ्या नाही सांगते या, भ्या कोण घालतय?
अरे खोटं बोलणाऱ्याला देव बी शिक्षा देतो, म्हणून ते चुलीचा धोर कसा द्यायला लागलाय शिक्षा बघ. खरं बोलाय तर येत नाही, रेटून खोटं बोलायचं.
देव मला शिक्षा द्यायचा का?
हा.
मी थापल्याशिवाय तुम्ही काय तोडायचं आहे हो? मी थापली तरी तुकडं तोडणार.
तुझी थापली तरी बी आम्हाला नको, आम्ही बघीन कुठं तर.
बघा ना.
दिवसाला 400 कमवतो, 100 त्याला घालवीन. तू नको.
100 काय 400 का घालवना?
हा.
मोठी माणसं आहे तुम्ही, 400 का घालवना?
अरे 400 नव सगळं येईल तेवढं त्याला जरी दिलं तरी बी माझ्या बाजू काय जात नाही.
नाही तर मग का कालवा लावलाय उग बिना कामाचं?
हा. पण तुम्हाला आता इसकाच धावतो कसं आहे आणि कसं नाही ते.
हा? काय तुम्ही इतका दाखवत नाही.
हा.
तुमची वड कुठपर्यंत आहे ती मला माहित आहे. काय?
कुठपर्यंत आहे?
हा.
मागल्या वेळेसारखं नाही जर पाया पडत ये लाव ना तर माझं नाव बी दुसरंच ठेव.
स्वतःच्या पायावर स्वतः धोंडा हाणून घेतोय ना, त्यांना काय बोलून उपयोग नाही.
मी आता दुसऱ्या पाया दगड हाणणार, स्वतः का हाणून घ्यायचं.
हा. म्हणून म्हणलं
भांडणं करायचं नाही ती नीट राहायचं, दारू प्यायचं नाही सांगितलं होतं, पण तुमच्यासारखी माणसं माणसाला सुखानं जगू देत असते ती काय? हाय आणणार आणि हाय तिथंच परत अजून तुम्ही हाय त्या माणसाला तुम्हाला मी चांगलं हेरलंय.
मला भाकरी सुद्धा येणार ते किंवा तुमच्या तिकीट किटनं मला करू द्या स्वयंपाक.
करायचंच नाही त्या. ते चुलन पिलन तवान फिवा होता तिथं माझा नेऊन ठेव. तो भाकरी करायला नाही ते आणि काय नाही ते. अजिबात त्याला हात लावू नको. तुम्हाला आयती मका पाहिजे, दळून आणून दे पाहिजे, मग सुखानं तुम्ही करून खायचा.
उपकार करत नाही बायका येत्या, लेकरं येते.
काय कोणाची बायकोन कोण, आपल्या जीवालाच कोण नाही तर कोणाला फुकाट सांभाळायचा.
पण काय कारण आहे का उगाच उगाच चालू केलं? काय तर कारण आहे का हो?
कालच्या रातच्यापासून तो चालू केलंय बायात माझा अपमान काय केला, बोलताय काय?
हा? मग बोलल्यावर मग माणूस वैतागल्यावर बोलतोय ना.
बोलल्यावर म्हणजे झोपताय निवांत घरात.